विख्यात भरतनाट्यम नृत्यांगना निरुपमा आणि राजेंद्र यांच्या डौलदार पदन्यास, समर्थ अभिनय आणि आकर्षक हस्तमुद्रा यांचा मेळ जमलेल्या नृत्याविष्कार हे युवा सुराज्य प्रतिष्ठानच्या संयोजनातून आणि शास्त्रीय नृत्य संवर्धन संस्थेच्या वतीनं चंद्रकांत पाटील यांनी आयोजित केलेल्या पंडिता रोहिणी भाटे नृत्य महोत्सवाच्या अखेरच्या सत्राचे प्रमुख आकर्षण ठरले. श्रीकृष्णाच्या रासलीलेवर आधारित कथा भागातून सादर केलेल्या नृत्याविष्कारातून संवेदनशील अभिनयाचे सुंदर देहबोलीचे दर्शन रसिकांना घडले, तर मनीषा नृत्यालयाचे कथ्थकच्या माध्यमातून शिवभूषण सादर केले. या कलाकृतीस रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याशिवाय कलासक्त नृत्य संस्थेने सादर केलेल्या योगिनी या ओडिसी नृत्याविष्कारास आणि उत्तुंग अभिनयाला रसिकांनी भरभरून दाद दिली. या कार्यक्रमात मुद्रा कथ्थक नृत्य संस्थेने गणेश ध्रुपद, स्वरदा नृत्य संस्था चिरुष्णू, आरोहिणी नृत्य संस्थेने शिवध्रुपद, स्नेहल लितलने तिल्लान, रूपक नृत्यालयाने चतरंग, शिल्पा नृत्यालयाने एक श्लोकी रामायण, नृत्यांजली संस्थेने श्री गणेश नृत्य भारती संस्थेने राग सागर, कला साधनम नृत्य संस्थेने डमरू, अर्चना नृत्यालयाचे ठुमरी, रूपक कला सदनचे अंजनी स्तुती आदी नृत्याविष्कार सादर केले. सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार म्हणाले की, पंडिता रोहिणी भाटे व नृत्य महोत्सवातील नृत्याविष्कार पाहून थक्क झालो. वास्तविक अशा प्रकारचा शास्त्रीय नृत्यासाठी समर्पित महोत्सव हा पुण्यातच होऊ शकतो, हे आजच्या महोत्सवाने दाखवून दिले. याप्रसंगी पंडिता रोहिणी भाटे यांना पुणेकरांनी दिव्यांच्या प्रकाशात अनोखी आदरांजली वाहिली. यावेळी राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, अंजली पाटील, नृत्यगुरू क्षमाताई भाटे, मनीषा साठे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, शास्त्रीय नृत्य संवर्धन संस्थेच्या सर्व पदाधिकारी, आयोजक अजय धोंगडे, संयोजक तथा भाजप पुणे शहर सरचिटणीस पुनीत जोशी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.